चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जो काही नामाला एक विकार होतो बघा विभक्तीचा. नामाला मुख्य विकार किती होतात रे? तर नामाला मुख्य विकार होत असतात 3. पहिला असतो लिंगाचा, कोणता असतो? लिंगाचा. दुसरा असतो वचनाचा आणि तिसरा कोणता असतो? या विभक्तीचा. तर नेमकं विभक्ती कशाला म्हणायचं आणि या विभक्तीवर प्रश्न कसे येतात, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कशा प्रकारे द्यायचं आहे ते आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. बघा, विभक्ती कशाला म्हणतात? वाक्यातील नाम व सर्वनामाचा क्रियापदाशी व इतर पदाशी असणारा जो संबंध असतो त्याला काय म्हणतात? ते विभक्ती म्हणतात. मग जो काही संबंध असतो तो एकूण 8 प्रकारामध्ये असतो. वाक्यातील नामाचा आणि सर्वनामाचा क्रियापदाशी व इतर पदाशी येणारा जो संबंध असतो तो एकूण 8 प्रकारचा असतो. म्हणून विभक्तीचे प्रकार किती असतात? 8 असतात, बरोबर आहे. मग इच्छात पण विभक्ती बघायचं आहे, कारकार्थ बघायचा आहे, प्रत्यय बघायचे आहे, तर विभक्ती प्रत्यय बघायचे आहे. तर नेमकं याचं काय महत्व असते काय नाही ते आपण थोडक्यात तिथं बघून घेऊ. बघा, नेमकं प्रथम विभक्ती कशाला म्हणायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की वाक्यातील नाम व सर्वनामाचा क्रियापदाशी असणारा जो संबंध असतो त्याला काय म्हणतात रे? विभक्ती म्हणतात. विभक्ती या शब्दाचा शब्दशः अर्थ जर सांगायला झालं तर विभक्त म्हणजे काय रे? भाग करणे किंवा गट करणे किंवा वेगवेगळं करणे, त्याला काय म्हणतात? विभक्ती म्हणतात, बरोबर आहे. एक दुसरी संकल्पना असते कारकार्थ. काय असते रे? कारकार्थ. कारकार्थ कशाला म्हणतात? वाक्यातील नाम व सर्वनाम, वाक्यातील नाम व सर्वनाम यांचा फक्त कोणाशी? क्रियापदाशी. कोणाशी? क्रियापदाशी असणारा जो संबंध असतो त्याला काय म्हणतात रे? कारकार्थ म्हणतात. वाक्यातील नाम व सर्वनाम यांचा इतर पदाशी, कोणासोबत? इतर पदासोबत. परत एकदा बघा, इतर पदासोबत, इतर पदासोबत जो संबंध असतो त्याला काय म्हणतात रे? उपपद म्हणतात. काय म्हणतात? उपपद म्हणतात. ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलेले आहेत विभक्त्या एकूण 8 आहेत, कारकार्थ एकूण 6 आहेत. परत याच्यामध्ये एकूण संख्यात्मक विभक्त्या 7 आहेत. कोणकोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखे आहेत? तर 2 विभक्त्या आहेत, त्यांचे प्रत्यय सारखे येतं. तुम्हाला सगळं मी काय करेल इथं सांगण्याचा प्रयत्न करेल. बघा, एकूण विभक्त्या किती आहेत? 7 आहेत. किती आहेत? 8 आहेत, सॉरी. पहिली प्रथम आहे, दुसरी द्वितीय आहे, तिसरी तृतीय आहे, चौथी चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. एकूण विभक्त्या किती आहेत? 8 आहेत. मग विभक्ती कशाला म्हणतात? नामाचा व सर्वनामाचा क्रियापदाशी असणारा जो संबंध असतो किंवा इतर पदाशी असणारा जो संबंध असतो त्याला काय म्हणतात? विभक्ती म्हणतात. काय म्हणतात त्याला? विभक्ती म्हणतात, बरोबर आहे. मग बघा, पहिली विभक्ती आहे प्रथमा. काय आहे? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, संबोधन. किती आहेत एकूण? 8. मग हिच्यापैकी एकूण संख्यात्मक विभक्त्या किती? काय रे, एकूण संख्यात्मक विभक्त्या किती आहेत? तर एकूण संख्यात्मक विभक्त्या आहेत बघा 7. किती आहेत? 7 आहेत. पहिली आहे प्रथमा, दुसरी आहे द्वितीया, तिसरी आहे तृतीया, चौथी चतुर्थी, पंचमी, षष्ठी व सप्तमी. जी संबोधन नावाची विभक्ती आहे ही संख्यात्मक विभक्ती नाही आहे. काय नाहीये? संख्यात्मक विभक्ती नाही आहे, बरोबर आहे. आणि एकूण कारकार्थ किती आहेत? तर एकूण कारकार्थ 6 आहेत. किती आहेत? 6 आहेत. हिच्यामध्ये तुमचा षष्टीचा आणि संबोधनचा काय होत नाही रे, काय होत नाही हिच्यामध्ये तुमचा षष्टी आणि संबोधनचा समावेश होत नाही, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे, बरोबर आहे. मग जे काही प्रत्यय असतात ते आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला जर एखाद्या शब्दाची विभक्ती सांगायची असेल, आपल्याला एखादी शब्दाची जर विभक्ती सांगायची असेल तर एखाद्या शब्दाची विभक्ती ही त्याला लागलेल्या प्रत्ययावरून ठरवत असतात. कशावरून ठरवत असतात? प्रत्ययावरून ठरवत असतात. म्हणजे एखाद्या शब्दाला ने ई शी, ने ही शी ई हा जर प्रत्यय लागलेला असेल तर त्या शब्दाची विभक्ती कोणती झालेली आहे? तृतीया झालेली आहे. कोणती झालेली आहे? तृतीया झालेली आहे. परंतु एखाद्या शब्दाचा आपल्याला जर कारकार्थ ठरवायचा असेल तर तो कारकार्थ मात्र तो शब्द, ते नाम, ते सर्वनाम वाक्यामध्ये कशाची भूमिका पार पाडते याच्यावरून ठरवायची असते. बघा मी तुम्हाला थोडक्यात प्रत्यय सांगतो. प्रथमा या विभक्तीला वाक्यामध्ये किंवा एकवचनामध्ये अनेक वचनामध्ये प्रत्यय नाही येत. द्वितीयाचे आहेत सलाते, सलानाते, तृतीयाचे आहेत नेईशी, नेहिशी ई, नंतर आहे चतुर्थी सलाते, सलानाते, पंचमी उनहुन, उनहुन, षष्ठी चाचीचे, चोचाची, नंतर आहे सप्तमी त ई आ, त ई आ, नंतर आहे संबोधन, त्याला एक वचनामध्ये प्रत्यय नाही तर मात्र अनेक वचनामध्ये नो प्रत्यय आहे. कोणता प्रत्यय आहे? नो प्रत्यय आहे. कारकार्थ एकूण 6 आहेत. कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान, संबंध, अधिकरण आणि सगळ्यात शेवटचा आहे हाक मारणे, जिच्यामध्ये हा कारकार्थ मानला जाईल आणि हा कारकार्थ मानला जात नाही, बरोबर आहे. कारकार्थ एकूण किती आहेत? 6 आहेत. मग बघा आपण काय घेतलेले आहेत? काही वाक्य घेतलेले आहेत. काय घेतलेले आहेत? काही वाक्य घेतलेले आहेत. त्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा सांगून देतो, जो की बघा जो मुद्दा महत्वाचा आहे आतापर्यंत परीक्षेला खूप वेळा विचारलेला आहे की कोणकोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखे आहेत. ही एक द्वितीय आहे आणि ही एक चतुर्थी आहे. तिचे सलाते, सलानाते, हिचे सलाते, सलानाते प्रत्यय सारखे आहेत. काय आहेत? प्रत्यय सारखे आहेत. म्हणजे द्वितीय आणि चतुर्थीचे प्रत्यय सारखे आहेत. नंतर अशा कोणत्या विभक्त्या आहेत ज्याचे एक वचनातले आणि अनेक वचनातले प्रत्यय सारखे आहेत? बघा एक आहे तुमची पंचमी, एक वचनात ऊन हुन, अनेक वचनामध्ये ऊन हुन, षष्टीचं वेगवेगळे आहेत.
सप्तमीचे सुद्धा काय आहेत? सारखे आहेत. एक वचनामध्ये तई आ, अनेक वचनामध्ये सुद्धा काय आहे? तई आ. आणि एक प्रत्यय आहे जो तृतीयाच्या अनेक वचनामध्ये ई आहे, तोच तुमच्या सप्तमीच्या काय रे, तोच तुमच्या सप्तमीच्या एक वचनामध्ये सुद्धा आहे आणि अनेक वचनामध्ये सुद्धा आहे. हे आपल्याला आतापर्यंत परीक्षेमध्ये विचारलेलं आहे. ठीक आहे, येऊ आपल्या मुद्द्यावर. व्हिडिओ जास्त लांब बनवायचा नाहीये, शॉर्टकटमध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं, प्रश्न कसे सोडवायचे सांगून देतो. बघा, राम पेरू खातो. काय रे? राम पेरू खातो. आपल्याला विभक्ती कशावरून ओळखायची आहे? प्रत्ययावरून ओळखायची आहे. तर आपल्याला जो कारकार्थ आहे, काय आहे हा कारकार्थ कशावरून ओळखायचा आहे? ते नाम वाक्यामध्ये कशाचं कार्य करतो याच्यावरून ओळखायचं आहे. बघा, राम पेरू खातो तेव्हा या राम या शब्दाचा आपल्याला जर विभक्ती प्रकार जर ओळखायला सांगितला, राम या शब्दाला कुठल्याही प्रकारचा प्रत्यय लागलेला नाही, म्हणजे या राम शब्दाची विभक्ती कोणती झाली? प्रथमा झाली. कारण प्रथमा या विभक्तीला ना एक वचनामध्ये प्रत्यय आहेत ना अनेक वचनामध्ये प्रत्यय आहेत. परंतु मी या राम शब्दाचा जर तुम्हाला कारकार्थ विचारला तर हा राम शब्द वाक्यामध्ये कशाचं कार्य करतो एकदा बघू. राम पेरू खातो, कोण खातो? राम खातो. म्हणजे वाक्यातील कर्ता कोणता आहे? राम आहे. तेव्हा राम या शब्दाचा कारकार्थ कोणता आहे? प्रथमा विभक्तीचा कर्ता आहे. कोणता आहे? प्रथमा विभक्तीचा कर्ता आहे. दुसरं वाक्य आहे, संत रामदास 12 वर्ष महाराष्ट्र फिरले आणि आपल्याला 12 वर्ष या शब्दाची काय विचारलेली आहे? या शब्दाचा काय विचारलेला आहे? 12 वर्ष या शब्दाची विभक्ती जर सांगितली, 12 वर्ष म्हटल्याच्या नंतर विभक्ती प्रथमाच येणार आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा प्रत्यय लागलेला नाही आहे. परंतु आपल्याला जर कारकार्थ जर विचारला तर बघा, 12 वर्ष हा एक काळ आहे. काय आहे रे? एक काळ आहे. आणि एखाद्या काळाचा, एखाद्या टायमाचा, एखाद्या ठिकाणाचा जर बोध झालेला असेल तर त्याचा कारकार्थ कोणता असतो? सप्तमीचा अधिकरण असतो. कोणता असतो? सप्तमीचा अधिकरण. संत रामदास 12 वर्षे फिरले. किती वर्ष फिरले? 12 वर्षे फिरले. 12 वर्षे इथं आपल्याला काळ दाखवलेला आहे. काय दाखवलेला आहे? काळ दाखवलेला आहे. आणि एखाद्या काळाचा, ठिकाणाचा, टायमाचा जर बोध दाखवलेला असेल तर त्याची विभक्ती, त्याचा कारकार्थ कोणता असतो? अधिकरण असतो. कोणता असतो? अधिकरण असतो. नंतरचं वाक्य घेऊ आपण एखादं. बाबांना पायी चालवते. काय आहे रे? बाबांना पायी चालवते. बाबांना या शब्दाची विभक्ती जर बोललो तर ना प्रत्यय लागलेला आहे. सलाते सलानाते, बाबा करता आहेत. बाबा कोण आहेत? करता आहेत. आणि जे काही सलाते सलानाते प्रत्यय चतुर्थीमध्ये आणि द्वितीयामध्ये सारखे आहेत. बघा, फक्त आणि फक्त कर्माला, कशाला रे? फक्त आणि फक्त कर्माला लागलेला जो प्रत्यय असतो सलाते सलानाते, फक्त जर कर्मालाच लागलेला असेल तर त्याची विभक्ती द्वितीय द्यायची असेल. आणि तिच्यात सुद्धा वाक्य द्विकर्मक असेल तर फक्त आणि फक्त प्रत्यक्ष कर्माला लागलेला जो प्रत्यय असतो सला ते सलाना ते, तो कशाचा असतो? द्वितीयाचा असतो. तुमचं अप्रत्यक्ष कर्म किंवा इतर काही शब्द असतील, उपपद असतील, कर्ता असेल, त्याला लागणारा सला ते सलाना ते प्रत्यय हा कोणत्या विभक्तीचा असतो? तर चतुर्थी विभक्तीचा असतो. तुम्हाला थोडक्यात सांगून देतो, बाबांना पायी चालवते, चालणारे कोण आहेत? बाबा आहेत. बाबांना ना प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे या शब्दाची विभक्ती कोणती आहे रे? चतुर्थी आहे. परंतु बाबांना या शब्दाचा कारकार्थ कोणता असेल? म्हणजे बाबांनी या वाक्यामध्ये कशाचं कार्य केलेलं आहे? कर्त्याचं केलेलं आहे, म्हणून कारकार्थ कोणता असेल? प्रथमाचा कर्ता असेल. काय असेल? प्रथमाचा कर्ता असेल. बघा नंतरचं वाक्य घेऊ आपण, तिच्या हातून बाटली फुटली. काय रे? तिच्या हातून बाटली फुटली, शब्द आहे हातून. काय आहे शब्द? हातून. मग बघा तुम्हाला सांगितलेलं आहे शब्दाची विभक्ती ओळखायची असेल तर प्रत्यय, याला प्रत्यय लागलेला आहे ऊन आणि हून. काय लागलेला आहे? ऊन हा प्रत्यय लागलेला आहे. आणि एखाद्या शब्दाची विभक्ती प्रत्ययावरून ओळखत असतात, म्हणजे या शब्दाची विभक्ती तुमची कोणती आहे? पंचमी आहे. परंतु हातून या शब्दाचा कारकार्थ जर आपल्याला विचारला, काय विचारला? कारकार्थ जर विचारला तर तिच्या हातून बाटली फुटली, बाटली फुटण्याचं साधन काय आहे? बाटली फुटण्याचं करण काय आहे? तर हात आहे. तर तेव्हा मात्र हातून या शब्दाचा कारकार्थ आपल्याला करण द्यायचा आहे. म्हणजे एखादी वस्तू, एखादी क्रिया आपण ज्याच्यानं करतो, ज्या वस्तूनं करतो, जी क्रिया करण्यासाठी जी वस्तू आपण साधन म्हणून, करण म्हणून वाचले, करण म्हणून वापरलेली आहे, ते काय असते रे? करण असते. काय असते? करण असते. आता नंतरचा एक बघा विभक्ती आहे षष्ठी, त्याचे लिहून झाले. काय आहे? त्याचे लिहून झाले. त्याचे या शब्दाची विभक्ती चा ची चे प्रत्यय कोणत्याचे असतात? त्याला प्रत्यय लागलेला आहे चे, जो की प्रत्यय चे आहे, हा षष्टीचा आहे, म्हणजे त्याचे या शब्दाची विभक्ती झाली षष्टी. परंतु त्याचे लिहून झाले आपल्याला कारकार्थ विचारला. काय विचारला रे? जर कारकार्थ जर विचारला आपल्याला, जर कारकार्थ विचारला तर या वाक्यामध्ये त्याचे हा सर्वनाम, त्याचे हा सर्वनाम, त्याचे हे सर्वनाम वाक्यामध्ये कशाचं कार्य करते? तर या कर्त्याचं कार्य करते. हे आपल्याला इथं निश्चित लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ मुद्दा हाच आहे की एकच तुम्हाला सांगायचं आहे, एखाद्या शब्दाची विभक्ती, एखाद्या शब्दाची विभक्ती त्या शब्दाला कोणता प्रत्यय लागलेला आहे, काय लागलेला आहे, त्या शब्दाला कोणता प्रत्यय लागलेला आहे याच्यावरून ठरत असते. तर त्या शब्दाचा कारकार्थ तो शब्द वाक्यामध्ये कशाचं कार्य करते याच्यावरून ठरत असते. बरोबर आहे. म्हणजे त्याचे लिहून झाले, लिहिणारा कोण आहे? तो आहे, म्हणजे वाक्यातील कर्ता इथं काय केलेलं आहे, त्या शब्दानं त्याचं कार्य पार पाडलेलं आहे, म्हणून त्याची विभक्ती होईल कर्ता. आणि मात्र सॉरी, त्याचा कारकार्थ होईल कर्ता, मात्र त्याची विभक्ती कोणती सांगायची आहे? षष्ठी सांगायची आहे. येऊ आपण सप्तमीकडे. बघा, रमेश सकाळी शेतात गेला. कोण आहे? रमेश सकाळी शेतात गेला. सकाळी शेतात गेला म्हणल्याच्या नंतर सकाळी कोठे गेला? शेतात गेला म्हणजे स्थान दाखवलेलं आहे. कधी गेला? सकाळी गेला. म्हणजे एखाद्या स्थानाचा, ठिकाणाचा, वेळेचा बोध होत असेल तर त्याचा कारकार्थ कोणता असतो रे? कोणता असतो? अधिकरण असतो. कोणता असतो? अधिकरण असतो. ठीक आहे, कोणता असतो? अधिकरण असतो. हे आपल्याला इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. नंतर आहे बघा संबोधन. काय आहे रे संबोधन? ज्याचा अनेक प्रकार, अनेक वचनातील प्रत्यय आहे नो आणि त्याचा कारकार्थ काय आहे? कारकार्थ नाही आहे, कारण आपण त्याचं काय मानतो? हाक मारतो. राम इकडे ये, मुलांनो इकडे या, या वाक्याचा अर्थ रामला हाक दिलेली आहे, मुलांनो इकडे द्या, मुलांना सुद्धा हाक दिलेली आहे. म्हणजे अशा वाक्याचा कारकार्थ काय असतो रे? हाक असतो. काय असतो? हाक असतो. हे आपल्याला इथं निश्चितपणे लक्षात घ्यायचं आहे. बघा, राम राजा झाला, उपपदार्थ आता आपण बघणार आहोत. काय बघणार आहोत? प्रथमा या विभक्तीचे उपपदार्थ कोणते असतात? विधानपूरक असते, मूल्य असते, मोजमाप असते. बरोबर आहे. राम राजा झाला, विधानपूरक म्हणजे काय? एखाद्या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी वापरला गेलेला शब्द म्हणजे काय असतो रे? विधानपूरक असतो. राजा या शब्दाचा कारकार्थ कोणता आहे? राजा या शब्दाचा कारकार्थ कोणता आहे? विधानपूरक आहे. प्रथमाचा विधानपूरक. ठीक आहे. मात्र आपल्याला जर विभक्ती विचारली तर कोणती असेल? प्रथमा असेल. हे तुम्हाला एवढं काही येत नाही. रंकाचा राव असेल, स्थित्यंतर झालेला आहे, ओके, दगडाची मूर्ती असेल, ची चा ची चे चा ची चा, म्हणजे हे सगळेच्या सगळे प्रत्यय कशाचे आहेत? षष्टीचे आहेत. कशाचे आहेत रे? षष्टीचे आहेत. परत एकदा तुम्हाला मी काय करतो थोडक्यामध्ये इथं काय करतो, एकदा फास्टमध्ये तुम्हाला प्रत्यय सांगून देतो आणि आपण काय करू इथं आपलं लेक्चर स्टॉप करू. ठीक आहे. बघा, प्रथमा विभक्तीला एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये सुद्धा प्रत्यय नाही, तर कारकार्थ मात्र अधिकरण किंवा कर्ता आहे. कारकार्थ कर्ताच पकडायचा. हा, हे अधिकरण ते तुम्हाला डोक्याला ताण देणाऱ्या गोष्टी आहेत, ते तुम्ही समजून पण घेऊ नका. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त पोलीस भरतीसाठी आहे. कोणासाठी आहे? पोलीस भरतीसाठी आहे, त्या उद्देशानं बनवलेला आहे. बघा, द्वितीयाचे प्रत्यय आहेत तर सला ते सलाना ते, तृतीयाचे आहेत ने ई शी, ने ही शी ई, नंतर चतुर्थीचे आहेत सला ते सलाना ते. फक्त आणि फक्त जर कर्माला लागलेलं असेल, ओके, कर्म आणि प्रत्यक्ष कर्माला जर लागलेले असतील कोणते प्रत्यय? सला ते सलाना ते, तेव्हा त्याची विभक्ती कोणती असते? द्वितीय असते. अन्यथा कोणती असते रे? अन्यथा कोणती असते? तर आपली चतुर्थी असते. पंचमीचे प्रत्यय आहेत ऊन हुन ऊन हुन, ओके. षष्टीचे आहेत चाचीचे चो चाची, त्याच्यानंतर आहे सप्तमीचे त ई आ त ई आ, आणि संबोधनचा कोणता आहे रे? अनेक वचनातला नो आहे. कोणता आहे? नो आहे. निश्चितच तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये विभक्ती काय आहे समजलेली असेल. आपण काय करणार आहोत या विभक्तीवर डिटेलमध्ये काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. जसा जसा वेळ मिळेल तसं तसं आपण काय करू, आपल्या या यूट्यूब चॅनेलला काय करू, या सर्व घटकांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, काहीच नाही, फक्त थोड्या या व्हिडिओमधून नेमकं विभक्ती काय आहे, विभक्तीचे प्रकार किती सांगितलेले आहेत, संख्यात्मक विभक्त्या किती आहेत, तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. निश्चितपणे विभक्ती थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्हाला समजलेली असेल एवढी एक आशा करतो आणि या ठिकाणी थांबतो. तोपर्यंत thank you so much.